काँग्रेस पक्षाचे संजय जाधव यांनी काही दिवसांपूर्वी शहराध्यक्षपदाचा राजीनामा दिला होता. त्यानंतर संजय जाधव आणि त्यांचा मुलगा अभिषेक जाधव यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली व वामन म्हात्रे यांच्या उपस्थितीत आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे व त्यांचे पदाधिकारी उपस्थित होते. यामुळे शिवसेनेला पाठबळ अधिकच मिळाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. दिवसेंदिवस शिवसेनेची ताकद वाढताना पाहायला मिळते. आता हा फॅक्टर गेम चेंजर ठरेल का, हे येत्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रतिनिधी राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, Thalak varta, बदलापूर.
आज बदलापूर शहर काँग्रेस कमिटी, महिला काँग्रेस कमिटी, संपूर्ण कमिटी आमची त्या शहरातली आज शिंदे साहेबांच्या उपस्थितीत आणि ठाणे जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख प्रकाशजी पाटील, माजी आमदार रुपेशजी म्हात्रे साहेब आणि आपल्या शहराचे नेते आदरणीय वामनदादा म्हात्रे यांच्या उपस्थितीत सर्वांच्या या ठिकाणी जाहीर पक्षप्रवेश झालेला आहे. आम्ही सर्वांनी शिवसेनेचं धनुष्य हातात घेतलेलं आहे आणि आगामी येणाऱ्या ह्या निवडणुका ज्या आपल्या चालू आहेत, या निवडणुकीमध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष आपल्या आदरणीय ताई वीणाताई म्हात्रे या प्रचंड मताधिक्याने त्या शहरातनं निवडून कशा येतील त्या दृष्टिकोनातून आजपासून आम्ही जोरदार काम करू. सर्वजण आम्ही सक्रियपणे ज्या ज्या आमच्यावर जबाबदाऱ्या वामनशेठ देतील त्या त्या जबाबदाऱ्या आम्ही त्या ठिकाणी करू आणि एक हाती शिवसेनेची सत्ता एक हाती पालिकेवर येईल या दृष्टिकोनातून आम्ही सगळे प्रयत्नशील राहू आणि पालिकेवर भगवा भडकल्याशिवाय राहणार नाही याची ग्वाही या ठिकाणी देतो. आज आम्हाला काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी गेल्या एक 5-6 दिवसापूर्वीच राजीनामा दिला होता आणि काँग्रेसच्या सदस्यत्वाचाही राजीनामा दिला होता. त्यामुळे माझ्याबरोबर विश्वास ठेवून शेकडो कार्यकर्ते आज इथे आहेत. अजूनही काही कार्यकर्ते बदलापूरमध्ये वामन शेठच्या कार्यालयाच्या इथे आपण त्यांचाही जाहीर प्रवेश करून घेणार आहोत. त्या शहरातनं पूर्णपणे काँग्रेस आम्ही संपुष्टात आणलेली आहे. काँग्रेसचं कुठेही हे ठेवलेलं नाही चिन्ह. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बदलापूरचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातनं एकच सक्षम पर्याय आपल्याकडे आहे ते म्हणजे वामनदादा म्हात्रे. आणि त्यामुळे आम्ही या पक्षाची सर चॉईस केली की आपल्याला जर काही करायचं असेल आणि शहराच्या विकासासाठी जे काही करायचं असेल तर फक्त सक्षम पर्याय एकच आहे, वामनदादा. आणि वामनदादांच्या काळात आपण बघितले की संपूर्ण शहरामध्ये विकासाची किती मोठी कामं झालेली आहेत. सगळ्यात मोठे तिथे आमदार असून सुद्धा आज त्या शहराला जो निधी आणण्यामध्ये महत्त्वाचं योगदान आहे ते वामनदादांचं आहे. म्हणजे आमदारांपेक्षाही जास्त निधी आमचे वामनशेठ आणतात आणि शहराचा विकास करतात. आज शहरामध्ये 100% कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत. पाण्याच्या समस्या असेल, विजेच्या समस्या, ह्या सगळ्या वामनशेठच्या माध्यमातून या ठिकाणी सोडवल्या गेल्या. आणि शहराचं वामनशेठ आणि म्हात्रे परिवारावर आमच्या संपूर्ण शहराचं प्रचंडचं प्रेम आहे. प्रत्येक नागरिकाच्या मनात एकच आहे, वीणाताई म्हात्रे, नगराध्यक्ष वीणाताई म्हात्रे, एवढंच आहे. त्यामुळे समोरच्यांना आपला पराभव हा आधीच जाणवलेला आहे. फक्त आम्ही वाट बघतोय 3 तारखेची. त्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो की आपला शिवसेनेचा भगवा पालिकेवर फडकेल आणि निश्चितपणे आमच्या वीणाताई म्हात्रे प्रचंड मताधिक्याने नगराध्यक्ष म्हणून निवडून येईल.